ग्वाल्हेरच्या शिंदे घराण्याचे सरदार हैबतबाबा पवार महादजी शिंदेंचा निरोप घेऊन ग्वाल्हेरकडून महाराष्ट्राकडे निघाले. वाटेत येताना खानदेशजवळ काही भिल्लांनी त्यांना अडवलं. त्यांच्याबरोबर काही लोक देखील होते आणि थोडी संपत्ती देखील. संपत्तीच्या लालसेनं भिल्लांनी त्यांना कैद केलं आणि संपत्ती लुटली गेली. आता फक्त जीव वाचला होता. या हैबतबाबांच्या घरात पंढरपूरच्या वारीची परंपरा होती. ते स्वतः वारकरी होते आणि ज्ञानेश्वर माऊलींचे भक्त होते. या संकटाच्या प्रसंगी हैबतबाबांनी हरिपाठाचा जप चालू केला आणि त्या भिल्लांच्या कैदेत असतानाच त्या भिल्ल नायकाला पुत्रप्राप्ती झाली. त्या भिल्ल नायकाच्या पत्नीच्या स्वप्नात माऊलींनीच येऊन सांगितलं की ज्या माणसाला तुम्ही कैद केलंय तो सामान्य माणूस नसून तो एक संत आहे आणि त्याचंच पाऊल तुमच्या घरात पडल्यामुळं तुम्हाला पुत्र झालाय. तो भिल्ल नायक येऊन हैबतबाबांच्या पायावर लीन झाला. त्यांना कैदेतून मुक्त केलंच, त्याशिवाय त्यांना त्यांची संपत्ती देऊ केली. पण या कैदेच्या काही दिवसात हैबतबाबा पूर्णपणे विरक्त झाले होते. त्यांनी मनाशी ठरवलं की आता आपल्या गावी जायचं नाही, आता जायचं माऊलींच्या चरणाशी, कारण हा जीव, हे जीवन माऊलींनी दिलंय. त्यांनी आळंदीला जायचं ठरवलं आणि ते ज्ञानेश्वर माऊलींच्या पायाशी विसावले ते कायमचेच. हे हैबतबाबा पवार म्हणजे सातारच्या आरफळे गावचे, म्हणून भविष्यात ते हैबतबाबा आरफळकर म्हणून भारतभर प्रसिद्ध झाले. वारकरी संप्रदायात देखील त्यांची तीच ओळख आहे. महादजी शिंदे यांच्या सैन्यातले एक लढवय्ये सैनिक, महादजींच्या बरोबर दिल्लीपर्यंत मोहिमा केलेला एक सरदार आणि त्याचबरोबर पंढरीच्या वाटेवर चालणारा एक वारकरी, अशा दोन्ही भूमिका जेव्हा एक माणूस पार पडतो त्यावेळी तो एक नवीन वारसा निर्माण करतो. तोच वारसा हैबतबाबा आरफळकरांनी कसा निर्माण केला ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. महाराष्ट्राची वारीची परंपरा किती जुनी आहे याच्याबद्दलच्या लिखित पुराव्यानुसार जरी गेलं तरी ती किमान 800 वर्षापेक्षा जास्त जुनी आहे. पण त्यापूर्वी देखील ही परंपरा अखंडितपणे चालूच होती. त्यामुळे तिचा उगम कधी झाला हे नक्की शोधणं अवघड आहे. पण एवढं नक्की की या महाराष्ट्रातले लोक शेकडो वर्षे झाली विठ्ठलाच्या दर्शनाची आस लावून हातात टाळ मृदंग घेऊन दरवर्षी चालत जात आहेत. पण तुम्हाला माहिती आहेच की महाराष्ट्रावर नेहमीच काही मराठ्यांची किंवा इथल्या भूमिपुत्रांची सत्ता नव्हती. महाराष्ट्रावर अगदी खिलजी, तुगलक, निजामशाह, आदिलशाह यांच्यापासून मुघलांच्यापर्यंत अनेक सत्ता होत्या. त्यामधल्या 300-400 वर्षाच्या काळात वारीचं स्वरूप अत्यंत छोटं आणि गुप्त असलं तरी ती शांतपणे महाराष्ट्रात परंपरा सुरूच होती. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या उदयानंतर वारीला महाराष्ट्रातल्या संतांना महाराजांनी राजाश्रय दिला. कोणतीही भीती मनात न बाळगता वारीची सुरुवात झाली. त्याच्यानंतर देखील औरंगजेबाचा कठीण काळ होताच, पण वारीची परंपरा मराठ्यांनी कधीही खंडित होऊ दिली नाही.
संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनानंतर त्यांचे पुत्र तपोनिधी नारायण महाराज संत तुकारामांच्या पादुका आपल्या डोक्यावर ठेवून स्वतः आळंदीला येत असत आणि आळंदीतून मग ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका घेऊन मग ही वारी पंढरपूरकडे एकत्रित वाटचाल करायची. ही प्रथा साधारण 1685 सालाच्या आसपास सुरू झाली, म्हणजे संभाजी महाराजांच्या काळात. पेशवाईमध्ये पुन्हा वारीला आणि पंढरपुराच्या विठ्ठलाला एक मोठं वलय प्राप्त झालं. स्वराज्यामध्ये वारीचा आनंद वेगळाच होता. ज्ञानबा तुकारामाचा जो जप आज वारीमध्ये केला जातो तो करायचं कारणच हे आहे की या दोन्ही पालख्या पूर्वी एकत्र निघत असत. पण या काळात या परंपरेत काही वाद उत्पन्न झाले, त्यामुळे ही एकत्र वारी जाण्याची परंपरा खंडित झाली आणि याच काळात हैबत बाबा आरफळकर हे आळंदीला आले. त्यांच्याकडे असलेला सैन्यातला अनुभव आणि शिस्त त्यांनी वारीमध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याच प्रयत्नातून 1831 साली त्यांनी स्वतंत्रपणे आळंदीतून ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पंढरपूरकडे नेली. या पालखीला देखील त्यांनी राजाश्रय मिळवून दिला. ते स्वतः महादजी शिंदे यांचे महत्वाचे सरदार होते. ग्वाल्हेरच्या या शिंदे घराण्याकडून त्यांनी पालखीसाठी लागणारा लवाजमा, हत्ती, तंबू, जरीपटका या गोष्टी मिळवल्या. तर महादजींचे जावाई असणारे कर्नाटकातल्या अंकलीचे शितोळे सरदार यांनी माऊलींच्या पालखीपुढे चालणारे अश्व आपल्याकडून दिले. अशा प्रकारे एका नव्या रुबाबदार माऊलींच्या पालखीची सुरुवात झाली. आज देखील हे अश्व शितोळे सरकार घराण्याकडून आळंदीला दरवर्षी येत असतात. हैबत बाबांनी वारीमध्ये कशा प्रकारची शिस्त आणली ते तुम्हाला सांगतो. सोहळ्यात माऊलींच्या पुढे मानाच्या बरोबर 27 आणि मागे 151 दिंड्या असतात. यात पहिल्या क्रमांकाचा मान आरफळच्या दिंडीला आहे. प्रत्येक दिंडीत एक विनेकरी असतो. त्याच्या निर्देशानुसारच संपूर्ण दिंडीची वाटचाल होत असते. संपूर्ण सोहळा एका चोपदाराच्या आदेशानुसार चालतो. 3 वेळा जी आरती होते त्यासाठी चोपदाराने हातातील चांदीचा चोप म्हणजे दंड उंचावून एक आरोळी ठोकली की अवघा लाखोंचा विष्णुदासांचा मेळा शांत होतो. चोपदारांच्या हाताच्या इशाऱ्यावर टाळकरी टाळ वाजवत वाजवत माऊली माऊलीचा नाद घुमवत असतात. चौघड्यांचा रथ, जरीपटका, निशाणाचा अश्व, मग स्वारांचा अश्व आणि त्यामागे माऊलींचे अश्व, अशा प्रकारे काही अंतरावर रथ आणि मानानुसार दिंड्या हा क्रम संपूर्ण वाटचालीत पाळला जातो, पूर्ण आळंदी ते पंढरपूरपर्यंत. या संपूर्ण वारीच्या सोहळ्यात आज देखील ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका आळंदीची देवस्थान कमिटी हैबतबाबा आरफळकरांच्या वंशजांच्या ताब्यात देत असते. संपूर्ण वारीच्या काळात या पादुका त्यांच्याजवळ राहतात आणि हा संपूर्ण पालखी सोहळा सध्याचे हैबतबाबांचे वंशज असलेल्या बाळासाहेब आरफळकरांच्या नेतृत्वाखाली चालतो. ही परंपरा आजही तशीच चालू आहे. हैबतबाबांचे ते पाचवे वंशज आहेत. या संपूर्ण सोहळ्याला महादजी शिंदे यांचं जे सहकार्य लाभलं होतं त्याची एक जाण म्हणून गेली जवळजवळ 195 वर्ष जेव्हा जेव्हा पुण्यातून माऊलींची पालखी हलते तेव्हा तिचा पहिला विसावा वानवडीच्या शिंदे छत्रीजवळ केला जातो. आज देखील ही परंपरा कायम आहे. त्यामुळं ज्या स्वरूपात आता ज्ञानेश्वर माऊलींची पालखी निघते त्या संपूर्ण पालखीची शिस्त, ती परंपरा आखून देण्याचं काम हैबत बाबा आरफळकरांनी केलं. जशी पंढरपूरच्या विठोबाच्या मंदिराला नामदेवाची पायरी आहे, तशी आळंदीच्या मंदिराला हैबत बाबा आरफळकरांची पायरी आहे. या संपूर्ण पालखीच्या मार्गामध्ये हैबत बाबा स्वतः कीर्तन करत असत. महाराष्ट्रातल्या संत परंपरेला त्यांनी पुढे घेऊन जाण्याचं काम केलं. म्हणून पुढच्या काळात सरदार हैबत बाबा आरफळकर हे संत हैबत बाबा आरफळकर झाले. म्हणजे एकाच वेळी सरदार देखील आणि संत देखील, असं दुसरं उदाहरण मिळणं मुश्किल आहे. म्हणून गेली शेकडो वर्ष चालत असलेल्या महाराष्ट्राच्या या वारीच्या परंपरेत एक ठेका आहे, एक चाल आहे आणि त्याचबरोबर एक शिस्त देखील आहे. एक भगवंताला भेटण्याची आस आहे आणि त्या एका क्षणासाठी पावलं शेकडो वर्ष चालत आहेत. हैबत बाबांच्या प्रमाणेच कितीतरी अनेक संतांनी या परंपरेत आपलं महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. हैबत बाबा हरपळकरांचं योगदान मात्र महाराष्ट्रानं थोड्याफार प्रमाणात लक्षात ठेवलंय. आज त्यांच्या आरफळे या गावी त्यांचं एक छोटंसं मंदिर आहे. याशिवाय हैबत बाबांच्या बद्दलचा जास्त इतिहास आज उपलब्ध नाही. त्यांचा जन्म, त्यांच्या मृत्यूच्या नोंदी उपलब्ध नाहीत. माऊलींच्या स्वतंत्र वारीच्या परंपरेची सुरुवात 1831 साली केली एवढं सांगता येतं, पण या संपूर्ण काळात झालेले बदल, हैबत बाबांनी स्वतः केलेल्या वाऱ्या या इतर अनेक गोष्टींचं डॉक्युमेंटेशन आपल्याकडे उपलब्ध नाही. पण तरीही सुदैवानं जेवढी माहिती उपलब्ध आहे ती काही पुस्तकातून, काही साधनातून, इंटरनेटवरून मिळवून आम्ही तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला. आज जी डोळे दिपवून टाकणारी वारी आपण पाहतो त्या वारीच्या मागे उभ्या असलेल्या अशा महान संताला the Marathi बाणाचा मानाचा मुजरा. पण एकीकडे वारीच्या या शिस्तीबद्दल आपण बोलत असताना, परंपरेबद्दल बोलत असताना आजकाल मात्र वारीकडं मार्केटिंग म्हणून बघितलं जातंय. लोक वारीच्या इतिहासाकडे पाहण्यापेक्षा त्या महान ऐतिहासिक परंपरेत आपले हात कसे धुवून घेता येईल याच्या मागे लागलेले दिसतात. 4 किलोमीटर वारीमध्ये चालून 40 रील बनवणाऱ्यांची संख्या सध्या वाढलेली आहे. अशा काळात हैबत बाबांच्या योगदानाची आठवण येणं हे साहजिक आहे आणि ती फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या योगदानाबद्दल त्यांचे आभार मानत राहील. हैबत बाबा आरफळकरांच्या योगदानाबद्दल तुम्हाला या अगोदर काही माहिती होती का? असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. हैबत बाबांच्याबद्दल, जन्म मृत्यूबद्दल किंवा त्यांच्या इतिहासाबद्दल जर अजून काही माहिती तुमच्याकडे असेल तर ती आम्हाला जरूर सांगा, कारण आम्ही त्या कमेंट्सना पिन करू, जेणेकरून आम्ही न दिलेली माहिती लोकांच्यापर्यंत त्या माध्यमातून पोहोचेल जेव्हा लोक त्या कमेंट्स वाचतील. या व्हिडिओतून तुम्हाला काही नवीन माहिती मिळाली असं तुम्हाला जर वाटत असेल तरी देखील आम्हाला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुम्ही एक लाईक केल्यामुळे तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचत असतो. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind.